श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मे दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तर तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, घर, गाडी, मालमत्ता इत्यादी वस्तूंची देखील खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी माता अन्नपूर्णेचा देखील जन्म झाला असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणून या दिवशी माता अन्नपूर्णेची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीया दिवशी आपल्याला पितरांची सेवा देखील केली जात करायची आहे. म्हणजे या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या सेवेला देखील विशेष महत्त्व आहे. जर आपण या दिवशी आपल्या पितरांची सेवा केली, करा आणि केळीचं पूजन केलं तर नक्कीच आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. ही वस्तू आणल्याने चहू बाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. पुढील तेहतीस वर्षे आपल्याला धनधान्य, पैसा, संपत्ती ही कधीही कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपण जेवढे पण उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. जर तुम्हाला काही आर्थिक अडचणी येत असतील, म्हणजे तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, खूप कर्ज झाला असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर नसेल, आलेली लक्ष्मी घराबाहेर जात असेल कोणत्या ना कोणत्या कारणाने, घरामध्ये सततचं आजारपण असेल किंवा अन्य कोणत्या कारणाने आलेली लक्ष्मी घराबाहेर जात असेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नाही, संचय होत नाही धनाचा, ह्या सर्व गोष्टी जर आपल्या घरामध्ये होत असतील तर नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. तुमच्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागेल आणि पैसा टिकेल सुद्धा. आता लक्ष्मी स्थिर स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास्तव करेल, वास करेल.
तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय. यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक नारळ, ज्याला श्रीफळ म्हणतो, तर तो नारळ घेऊन यायचा आहे. पण तो नारळ कसा घेऊन यायचा आहे, ज्याला एक डोळा असतो, म्हणजे एक अक्षी नारळ असा हा आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. एक अक्षी नारळ हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि असा हा एक अक्षी नारळ अतिशय दुर्मिळ वस्तू आहे. सहजासहजी आपल्याला कुठेही भेटत नाही. पण अजूनही अक्षय तृतीयाला आठ दिवस बाकी आहेत, शिल्लक आहेत, तर तुम्ही एक अक्षी नारळ नक्कीच शोधू शकता. जिथे होलसेल नारळ विक्री करणारे असतात त्या ठिकाणी तुम्ही जर मागायला गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला सहज भेटून जाईल. कारण असे लोक एक अक्षी नारळ जर दिसला तर ते लोक बाजूला काढून ठेवत असतात. त्यामुळे होलसेल नारळ विक्री करणाऱ्यांच्याकडे तुम्ही चौकशी करून पहा, तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. त्याचबरोबर मोठमोठे धार्मिक स्थळे असतात त्या ठिकाणी नारळ विक्री करणारे असतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चौकशी करा, तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा हा एक अक्षी नारळ भेटून जाईल. किंवा पूजाचे साहित्य विक्री करणारे लोक असतात त्या ठिकाणी सुद्धा असे हे एकाक्षी दुर्मिळ वस्तू असतात तर ते सुद्धा त्यांनी आणून ठेवलेले असतात विक्रीसाठी, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चौकशी करून पहा, तुम्हाला नक्कीच असा हा नारळ भेटून जाईल. आठ दिवस आहेत, आठ दिवसात तुम्हाला असा हा नारळ भेटून जाईल. अक्षय तृतीयेच्या अगोदर तुम्ही हा नारळ घरी घेऊन यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी या नारळाचं पूजन करायचं आहे. पहा तुम्हाला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस हा शुभच असतो. कोणत्याही वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट मांडायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला नवीन लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा एक अक्षी नारळ ठेवायचा आहे. या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता वाहायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीनं स्थिर राहावं, माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा अशी तुम्हाला त्या नारळाची एक अक्षी नारळाची पूजा करत असताना स्मरण करायचं आहे माता लक्ष्मीचं. त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे, म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं तीन वेळा पठण करायचं आहे. तुम्ही दोन्हीपैकी काहीही करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नारळ आहे जो आपण लाल कपड्यावरती ठेवलेला आहे तर त्याची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. म्हणजे तो नारळ तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ तुम्हाला उचलून तुमच्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्हा तुमचा गल्ला आहे, जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हा ठेवायचा आहे. माता हा नारळ माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. अत्यंत दुर्मिळ वस्तू आहे, कुठेही सहजासहजी आपल्याला हा नारळ भेटत नसतो. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा एकाक्षी नारळ आणण्याचा. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड असा वास करावा असं वाटत असेल, चहूबाजूने तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ राहावा, पैसा भरपूर तुमच्या घरामध्ये सतत येत राहावा आणि तो घरामध्ये टिकून राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा एक उपाय आवर्जून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करा. जर तुम्हाला हा एक अक्षी नारळा नारळ भेटला नाही तर तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अकरा पिवळ्या कवड्या अगोदर घेऊन यायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या अगोदर तुम्हाला अकरा पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहेत. पिवळ्याच कवड्या आणायच्या आहेत. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला अकरा पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत. जर पिवळ्या कवड्या नाही भेटल्या तर तुम्ही सफेद रंगाच्या कपड्या कवड्या आणू शकता आणि त्याला तुम्ही हळद लावून पिवळ्या कलरच्या करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या अकरा पिवळ्या कवड्यांचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. पाठावरती लाल रंगाचं नवीन वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती तुम्हाला ह्या अकरा पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायचा आहे. माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचं जप करायचं आहे एकशे आठ वेळा किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे तीन वेळा, किंवा नसेल तर तुम्हाला श्री सुक्तमचं अकरा वेळा पठण करायचं आहे. कोणताही तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या अकरा पिवळ्या कवड्या त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ह्या ला पिवळ्या कवड्या ज्या आहे ह्याची जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमचा जर व्यापार व्यवसाय उद्योगधंदा असेल तर त्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये देखील ठेवू शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे. अशा ह्या दुर् विशिष्ट तिथींना जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अक्षय अशी धनसंपत्ती नक्कीच राहील, धनसंचय वाढत जाईल आणि पुढील कित्येक पिढ्या तुमच्या धनामध्ये ही वाढ होत राहील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. अकरा पिवळ्या कवड्यांचा तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून याची पोटली तयार करून तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये किंवा तुमच्या व्यापार व्यवसाय उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवायचे आहे. जर तुम्हाला पिवळ्या कवड्या जरी नाही भेटल्या तर तुम्ही अकरा गोमती चक्र आणू शकता. अक्षय तृतीयेच्या अगोदर तुम्हाला अकरा गोमती चक्र आणायचे आहेत आणि याच पद्धतीने तुम्हाला पाटावरती लाल वस्त्र अंथरून त्यावरती तुम्हाला ह्या अकरा गोमती चक्र, हे गोमती चक्र गोल असतात, पिवळ्या कवड्या असतात ते अंडाकृती आकाराच्या असतात.
ह्या अकरा गोमती चक्र तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती अंतरायच्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचं तुम्ही एकशे आठ वेळा पठण करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला याची एक पोटली बनवून ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये किंवा तुमच्या व्यापार व्यवसाय उद्योगधंद्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. अक्षय असा धनसंचय तुमच्या घरामध्ये होऊ लागेल, पैशाचा ओघ तुमच्या घरामध्ये वाढू लागेल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे नक्कीच आणि अत्यंत म्हणजे दुर्मिळ योग ह्या अक्षय तृतीयेला आलेला आहे, कारण अक्षय तृतीया ही शुक्रवारी आलेली आहे. असा हा दुर्मिळ योगावरती जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, धनसंचय होईल आणि माता लक्ष्मीचं तुमच्या घरामध्ये अखंड असं वास्तव होईल. नक्की नक्की आवर्जून तुम्हाला हा अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तिन्हीपैकी कोणताही एक उपाय करू शकता, तिन्हीही जमले तर तिन्हीही उपाय तुम्ही करू शकता, पण आवर्जून तुम्हाला हे अत्यंत प्रभावी असे उपाय नक्की करायचे आहेत. तर जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.